Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावणातील दुसरा सोमवार, या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी पूजा आपल्याला कशी करायची आहे, शिवामूठ कोणती आहे ती आपल्याला कशी अर्पण करायची, अर्पण करत असताना मंत्र कोणता म्हणायचा आहे. आपण पहिल्या सोमवारी तर पूजा नक्कीच केलेली असेल, पण ज्यांच्याकडून पहिल्या सोमवारी काही कारणास्तव पूजा राहिलेली असेल तर त्यांनी अशा पद्धतीने म्हणायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ आहे ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपली मनोकामना, इच्छा, अपेक्षा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये येणारी जी संकट आहे ती कमी करण्यासाठी आपल्याला या तीन वस्तूपैकी कोणती एक वस्तू आहे ती आपल्याला शिवपिंडीवरती कोणत्या ठिकाणी शिवपिंडीवरतीच अर्पण करायचे आहे, पण त्यातील कोणत्या ठिकाणी ती अर्पण करायच्या आहेत, त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीने अर्पण करायच्या आहेत याची जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. सर्वप्रथम आपण पूजा आहे ती कशा प्रकारे करायची आहे. ही पूजा तुम्ही पहिल्या सोमवारी आहे ती केली असेल, पण ज्यांना काही कारणास्तव पूजा करणं शक्य नाही झालं त्यांच्यासाठी मी पूजा ही कशा पद्धतीने करायची आहे ते मी तुम्हाला थोडक्यात आहे ते सांगत आहे, किंवा तुम्हाला ते स्क्रीनवरती मी पूजा करून दाखवलेली आहे, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. प्रथम आपल्याला शिवपिंड आहे, त्या शिवपिंडीवरती आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. तो अभिषेक तुम्ही कच्च्या दुधाने, पाण्याने आहे तो अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंड तुम्ही तुमच्या देवघरामध्ये त्याची पूजा आहे ती करू शकता किंवा पाटावरती सेपरेट मांडणी करून ही पूजा आहे ती करू शकता. तर आपण शिवपिंड आहे ती ठेवण्यासाठी प्रथम एक बेलपत्र आहे ते आसन म्हणून त्यांना ठेवायचं आहे, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. नंतर पिंड आहे ती त्याच्यावरती ठेवायची आहे. पिंडीला आपल्याला भस्म आहे तो लावायचा आहे. भस्म हा लावताना आपल्याला तिन्ही बोटाने आहे तो लावायचा असतो. पिंडीवरती आपल्याला फूल अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र घेताना आपल्याला ते चांगलं आहे ते व्यवस्थित बघून आहे ते घ्यायचं आहे, ते तुटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. तुम्ही एक अर्पण करू शकता किंवा त्यापेक्षाही जास्त प्रमाणात आहे ती केली तरीही चालू शकतात, तुमच्या इच्छेनुसार आहे ते करायचे आहे. यानंतर शिवपिंडीवरती शिवामूठ आहे ते अर्पण करायचे आहे. या दिवशी शिवामूठ आहे म्हणजे दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ, आणि आपल्याला पांढरे तीळ आहेत हे शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत, कारण भगवान शिवशंकरांना पांढऱ्या वस्तू आहेत त्या खूप अतिप्रमाणात आहेत त्या आवडतात. त्यामुळे आपण पांढरे तीळ आहेत ते घ्यायचे आहे, ते आपल्या एका मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि मूठ भरून आपल्याला ते घ्यायचे आहेत, थोडे घ्यायचे नाहीत, कारण संपूर्ण मूठ भरून आपल्याला ते व्हायचे असतात, थोडे घ्यायचे नाहीत. शिवपिंडीवरती जे आपण धान्य अर्पण करतो ते आपल्याला ओलं करून धान्य आहे ते अर्पण करायचं असतं, त्यामुळे आपल्याला त्याच्यावरती पाणी आहे ते थोडंसं घालायचं आहे.
ती शिवमूठ आहे ती शिवपिंडीवरती अर्पण आहे ती करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. ही शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा ननंद जावा भरतरा, आवडती आहे ती नावडती कर रे देवा. अशा पद्धतीने हा मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा आहे तो म्हणायचा आहे. तुमच्याकडे जर गळती जर असेल तर तुम्ही मी ज्याप्रमाणे गळती ठेवलेली दाखवलेली आहे पिंडीच्या वरती, जेणेकरून पिंडीवरती असं धार आहे ती चालू राहते पाण्याची, त्याच्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही नक्कीच आहे ते ठेवायचे, नसेल तर काही हरकत नाही, आपण जरी नाही ठेवली तरी चालू शकते. माझ्याकडे आहे त्यामुळे मी ठेवलेली आहे. यानंतर आपण आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला जी कोणती भगवान शिवशंकरांची आरती येत असेल ती आपल्याला आरती आहे ती म्हणायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची आरती म्हणावी आणि यानंतरच भगवान शिवशंकरांची आरती आहे ती म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांना साखरेचा किंवा दुधाचा किंवा फळाचा नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. हे संपूर्ण करून झाल्यानंतर आपली ही संपूर्ण पूजा आहे ती पूर्ण होते. ही जी सोमवारची जी पूजा आहे ती तुम्ही अगदी सकाळीही करू शकता, त्याचबरोबर प्रदोष काळामध्येही करू शकता. प्रदोष काळामध्ये केलेली सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली असते आणि याच काळामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा आहे ती खऱ्या अर्थाने आहे ती केली जाते, ती म्हणजे प्रदोष काळात तुम्हाला शक्य असेल त्यावेळेस तुम्ही नक्कीच आहे ते करू शकता. आता आपण पाहूया की आपल्याला उपाय मी तुम्हाला सांगितले होते की 3 वस्तू आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर त्या 3 वस्तू आपल्याला कशा पद्धतीने अर्पण करायच्या आहेत आणि त्या कोणत्या अर्पण करायच्या आहेत याची माहिती ती आता आपण पाहू. प्रथम आपण पूजा कशी करायची हे संपूर्ण आहे ते माहीत करून घेतलं. आता त्या वस्तू आहेत त्या आपण पाहूया. तर आपल्याकडे जर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे एक फूल आहे ते अर्पण केलेलं, ते म्हणजे निळ्या कलरचं जे फूल आहे ते गोकर्णीचं जे फूल आहे ते आहे. तर ते फूल आहे ते अर्पण आपल्याला आहे ते करायचं आहे. मी ते फूल अर्पण करून दाखवलेलं आहे, ते तुम्ही स्क्रीनवरती बघितलं असेल की आपण ते कशा पद्धतीने अर्पण केलेलं आहे. तर ते फूल घ्यायचं आहे आणि जिथे अशोक सुंदरीचं जे स्थान आहे म्हणजे पिंडीवरती जिथून पाणी खाली वाहतं त्याच्या मधोमध अशोक सुंदरीचं स्थान असतं, त्याच ठिकाणी आपल्याला हे जे फूल आहे ते अर्पण आहे ते गोकर्णीचं करायचं आहे. तेही आपल्याला निळ्याच रंगाचं घ्यायचं आहे, पांढऱ्या रंगाचे असतात किंवा दुसऱ्याही रंगाचे असतात तर ती नाही, आपल्याला निळ्याच रंगाचं आहे ते घ्यायचं आहे आणि ते पिंडीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय 3 वेळा बोलायचं आहे. आणि यानंतर आपली जी कोणती इच्छा असेल, जी कोणती अपेक्षा असेल ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे आणि माझी ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी अशी प्रार्थना आहे ती त्यांना करायची आहे. यानंतर दुसरी वस्तू मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेली आहे ती म्हणजे शमीपत्र आहे. तर ते शमीपत्र तुम्हाला नक्कीच शमीचं झाड असेल तुमच्याजवळ आसपास किंवा तुम्हाला बाजारामध्ये ती मिळून जाईल, तर तिथून ते शमीपत्र आहे ते आणायचं आहे आणि ते शमीपत्र आहे तेही आपल्याला शिवपिंडीवरती आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे किंवा अशोक सुंदरी आहे त्याही ठिकाणी अर्पण जरी केलं तरीही चालू शकतं. या दोन्ही पैकी कोणत्या एका ठिकाणी तुम्ही अर्पण आहे ते केलं तरी चालू शकतं. तर ते अर्पण करायचं आहे आणि ते अर्पण केल्यानंतरही आपली जी कोणती संकट असतील, इच्छा असतील त्या भगवान शिवशंकरांना सांगायच्या आहेत, त्या दूर होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि त्यांचं नामस्मरण करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या झाल्या 2 वस्तू. आता तिसरं आपल्याला काय करायचं आहे की हा जो उपाय आहे तो तुम्ही मंदिरात जाऊन आहे तो करायचा आहे. घरातील पिंडीवरती आपल्याला हा उपाय आहे तो करायचा नाही आहे, कारण हा उपाय आपण मंदिरामध्येच आहे तो केला जातो. मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांची शक्ती आहे ती अतिशय प्रभावशाली असते. तेथील वातावरण ही सकारात्मक असतं आणि आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. त्यासाठी आपल्या जवळपास कुठं शिवमंदिर असेल त्या मंदिरात जाऊन हा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण जास्तीत जास्त करून प्रदोष काळामध्ये करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. नाहीतर तुम्ही सकाळी गेला तरी चालेल, पण अतिशय प्रभावशाली प्रदोष काळामध्ये होतो, त्यामुळे त्या काळात आहे तो आपण करायचा आहे. एक तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तांब्या हा आपल्याला तांब्याचाच घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये आपल्याला 5 बेलपत्र आहेत ती त्यामध्ये टाकायची आहेत. एक कमळगट्टा बी आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. ही जी कमळगट्ट्याची बी आहे ती तुम्हाला ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी नक्कीच मिळून जाईल. तेथून आहे ते आपल्याला आणायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि भगवान शिवशंकरांना ह्या वस्तू अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये थोडंसं भस्म आहे तेही टाकायचं आहे. आणि भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती आपल्याला हे जे आपण मिश्रित जे जल तयार केलेलं आहे ते पिंडीवरती त्यांचा मंत्र जप करत करत आपल्याला, किंवा दुसरा एक मंत्र सांगते, त्यांचं जे ध्यान आहे ते म्हणजे शिवहरशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. आणि भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती हे जे पाणी आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. तुमची जी कोणती इच्छा असेल, अपेक्षा असेल किंवा जे कोणतं संकट असेल ते तुम्हाला तिथे मनामध्ये आणायचं आहे. जरी बोलण्यासाठी आपल्याला वेळ नाही मिळाला का तर सोमवारी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, एवढा वेळ आपल्याला तिथं थांबून देत नाही, म्हणजे एवढा वेळ पूजा करण्यासाठी बसून देत नाहीत. त्यामुळे ती इच्छा आहे ती मनामध्ये आणायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, माझं हे संकट आहे ते दूर व्हावं. हा जर उपाय आपण जर केला तर आपले नक्कीच संकट आहे ते दूर होतील आणि जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होईल. अतिशय प्रभावशाली हे तीनही उपाय आहेत. अगदी तुम्हाला जे मी मगाशी तुम्हाला फूल सांगितलं आणि जे शमीपत्र तेही तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं असेल तर तुम्ही ते मंदिरामध्येही जाऊन अर्पण करू शकता किंवा तुम्ही घरातील पिंडीवरती अर्पण केलं तरीही चालू शकतं. पण जास्तीत जास्त करून आपण मंदिरातील पिंडीवरती जाऊन अर्पण करण्याचा प्रयत्न आहे ते करायचा आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.